ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा वैतागले होते कारण निवडणुका आल्या की अनेकांना कंठ फुटतो अनेक लोक काही काही बोलत असतात पण दादा एक लक्षात ठेवा परिंदे को मिलेगी मंजिल एक दिन येऊनके फैरे होत पंख बोलते हैं परिंदे को मिलेगी मंजिल एक दिन ये उनके फैले हुए पंख बोलते हैं और वही लोग रहते हैं खामोश अक्सर जमाने में जिनके हुनर बोलते हैं आप लोग काम बोलते हैं अरे काम हा वैताग है, हाँ है। त्रागाग है, हाँ है जरा समझू गया दादा ते रागवले म्हणून तुम्ही रागवू नका तुम्ही काम केलं तुम्ही फक्त काम सांगा समोरच्या लोकांना सांगायला काम नाही त्यांना अनेक प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नाची द्यायला उत्तरं नाहीत त्यामुळे विकासावरन या निवडणुकीची चर्चा हे कुठल्या तरी वादावादीत झाली पाहिजे सवाल जवाब झाला पाहिजे अशा पद्धतीचा त्यांचा प्रयत्न आहे